चांगला दिलासा मिळालेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये, कारण आता तुमच्यासाठी राज्य सरकारच्या वतीने महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला असून तुम्हाला आता चांगली रक्कम मिळणार आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे वाटप हे आता सरकारच्या माध्यमातून केले जाणार असून थेट रक्कम ही आता बहिणीच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. आता रक्कम ही सरसकट तुमच्या बँक खात्यात येणार आहे. तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये, कारण आता सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता पैसे वाटपासाठी कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगितली आहेत, तसेच कोणत्या बँकेत सर्वात आधी रक्कम येत आहे त्या बँकांची नावे देखील आपल्याकडे आलेले आहेत. त्यासाठी तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला व आता सरकारने जे जाहीर जिल्हे सांगितले आहेत ते कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे सांगणार आहे. तुमचा जर त्यामध्ये जिल्हा असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी मिळेल व मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्ता सरकारला द्यायचा होता, त्याकरिता थोडासा आता हप्ता वाटण्यास उशीर झालेला होता. आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत तुम्हाला जून महिन्याचा हप्ता देखील मिळवता येणार आहे. मात्र त्यासाठी सरकारने दिलेल्या सूचनेचं पालन करावं लागेल, एक काम तुम्हाला पूर्ण करावं लागेल. ते कोणतं काम करायचं आहे ते पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तुम्हाला पैसे तर मिळतील, त्यासोबत दोन हप्ते मिळतील व सर्वात आधी रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा देखील होऊन जाईल व आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत ते देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून जाणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर आपण अपडेट. तर आता इकडे लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. अजून बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं की काय होतं, ज्या काही महत्त्वाच्या बातम्या येत असतात त्या तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे तो कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर इकडे लक्ष द्या, आता आजपासून महिलांना मोठा दिलासा मिळणार असून हप्ता जाहीर झालेला आहे. म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता सरकारला द्यायचा होता तो हप्ता देण्याचा उशीर होण्याचे दोन कारण आहेत. तर इकडे बघा, यामध्ये पहिलं कारण म्हणजे जो मे महिन्याचा हप्ता होता त्याची तयारी सरकारने लवकरच केलेली होती. मात्र आता मे महिन्याच्या हप्त्याला थोडासा उशीर झाला, त्यामुळे बहिणी काय झाल्या त्या नाराज झाल्या. मग आता ती नाराजी दूर करण्यासाठी सरकारने काय ठरवलं की आता मेचा हप्ता तर देऊ, मात्र त्यासोबत त्या पाठोपाठ लगेच जून महिन्याचे देखील पैसे देऊ, जेणेकरून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळेल. ही सर्व रक्कम जी असेल ती लाडक्या बहिणींना मिळेल. त्यासाठी हे सरकारनं मोठं पाऊल उचललेलं होतं. त्यामुळे इकडे बघा, यामध्ये आता सरकारने निर्णय घेतलेला असून तुम्हाला आता चांगला दिलासा मिळणार आहे. हप्ता आता जाहीर झालेला असून थेट पैसे तुमच्या बँक खात्यात आता वाटप केले जाणार आहेत. यामध्ये आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी एक काम हे सर्व बहिणींना करायचं आहे, ते पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त आणि फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. तर आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर चला आपण जिल्हे आता बघूयात. तर यामध्ये इकडे बघायचं आहे, आता नवीन नियम जाहीर झालेला आहे. आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याच्या हप्त्याची आता पूर्ण तयारी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये केलेली असून आता जून महिन्याचा हप्ता देखील पूर्ण हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. मात्र हे काम नक्की करून घ्या. आता एक काम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्याची किती रक्कम तर एक हजार पाचशे रुपये.
तर जूनची किती एक हजार पाचशे रुपये. टोटल किती रुपये रक्कम होते तर तीन हजार रुपये. ही सर्व तीन हजार रुपये अशी रक्कम आता माता भगिनींच्या बँक खात्यात सरकारकडून येणार आहे. आता हा निर्णय घेण्यासाठी सर्वात मोठं पाऊल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब तसेच अजितदादा व आदितीताई तटकरे बालविकास मंत्री यांनी मोठं पाऊल उचललेलं असून यांनी तुमच्यासाठी महत्त्वाचा निर्णय आता जाहीर केलेला आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका. आता मी तुम्हाला जिल्ह्याची लिस्ट वाचून दाखवणार आहे, कोणत्या जिल्ह्यात हप्ता सरकार आता सोडणार आहे त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता प्रतीक्षा करायची नाहीये, कारण आता तुम्हाला हप्ता नक्कीच मिळणार आहे. मात्र मी जिल्हे सांगणार आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. तर यामध्ये चला आता आपण जिल्ह्यांची नावे सविस्तर बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता महत्त्वाची खुशखबर ही राज्य सरकारच्या वतीने तुमच्यासाठी आलेली आहे. आता जिल्ह्यांची लिस्ट सादर झालेली असून यामध्ये इकडे बघू शकता, आता यामध्ये पंधरा जिल्हे सरकारने जाहीर केलेले आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. तुमची प्रतीक्षा आता संपलेली असून पंधरा जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला हप्ता मिळून जाईल, तो पण मे महिन्याचा हप्ता एक हजार पाचशे रुपये. तर जून महिन्याचा हप्ता इकडे बघा, जून महिन्याचा हप्ता एक हजार पाचशे रुपये, ही टोटल रक्कम तीन हजार रुपये अशी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. मे महिन्याचे हप्त्याचे पैसे व त्यासोबत जून महिन्याचे पैसे हे मिळवायचे असतील तर त्यासाठी एक महत्त्वाचं काम छोटंसं करायचं आहे. ते काम केलं की दोन्ही हप्ते मिळून तर जातील, मात्र त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील मिळणार आहे. हे सर्व पैसे मिळवायचे असतील तर फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. हा व्हिडिओ आता या चॅनलवरती शेवटचा व्हिडिओ आजचा आहे, कारण मेच्या हप्त्यासंदर्भातील आता हप्ता होणार आहे, त्यामुळे हा शेवटचा व्हिडिओ आहे, लक्ष देऊन बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही महत्त्वाची बातमी पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये आता बघा, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. आता सातारामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला सर्वात आधी हे पैसे मिळणार असून सातारा जिल्ह्यातील सर्व माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये आता पैसे हे वाटप केले जाणार आहे. सातारा जिल्ह्यात डीबीटी प्रक्रियेला वेग आलेला असून डीबीटी प्रक्रिया आता पूर्ण वेगवान गतीने सुरू केलेली असून आता राज्यातील माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये रक्कम ही वर्ग करण्यास आता सुरुवात केलेली आहे. यामध्ये बघा, आता सातारा जिल्ह्यात पैसे तर वाटप होत आहेत, अजून पुढचे जिल्हे तुम्हाला सांगणार आहे, फक्त व्हिडिओ बघत चला. तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला कसली काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. मात्र जसं तुमचं नाव इकडे बघा या पहिल्या यादीमध्ये येईल, पहिल्या यादीत जसं नाव तुमचं येईल तुम्हाला किती रुपये, तीन हजार रुपये मिळणार. हे तीन हजार रुपये कोणते, तर मेचा हप्ता व जूनचा हप्ता तीन हजार रुपये मिळणार. तसंच दुसऱ्या यादीत तुमचं नाव आलं तिकडे बघा, दुसऱ्या यादीत नाव आल्यानंतर फक्त एक हजार पाचशे रुपये मिळणार. मात्र जे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघतील त्यांचं नाव पहिल्या यादीत येईल व त्यांना तीन हजार रुपये मिळतील. कारण पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते आपण सांगणार आहोत, तेवढं पूर्ण करताच तुम्हाला जे आहे ते चांगला ला-, लाभ मिळणार आहे. घर बसल्या मोबाईलवरती छोटंसं काम आहे, फक्त एक बटन एक क्लिकवरती तुमचं ते काम पूर्ण होऊन जाणार आहे. त्यामुळे कोणालाही कोणताही व्यक्ती असो त्यांना ते काम करता येणार आहे. एकदम साधं सोपं काम आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला तीन हजार रुपये पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, चांगला फायदा तुमचा होणार आहे. तर चला आता पुढील क्रमांकाची आपण जिल्ह्यांची नावे बघूयात.
आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघणं खूपच गरजेचं आहे. आता यामध्ये बघू शकता पुढचे जिल्हे देखील आता जाहीर झालेले आहेत. आता आलेल्या माहितीनुसार जर विचार केला तर पहिला जिल्हा झाला सातारा. आता आपण किती पंधरा जिल्ह्यांची यादी आलेली आहे, आपण त्यांची नावे सांगत आहोत. पहिला जिल्हा आता इथे तुम्हाला लिहून दाखवतो सातारा. आता या जिल्ह्याचा प्रश्न मिटलेला आहे. या सर्व भगिनींना आता सांगू इच्छितो की तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये, तुम्हाला हप्ता आता मिळणार आहे. तर आता पुढच्या क्रमांकाचा जिल्हा देखील या ठिकाणी आलेला असून दुसरा जिल्हा आहे पुणे. दुसरा जिल्हा पुणे. आता या पुणे जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी किती रुपये मिळणार? मे महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये. आता या ठिकाणी मे महिन्याच्या हप्त्याचे पाचशे एक हजार पाचशे रुपयांची डीबीटी प्रक्रिया ही सरकारने सुरू केलेली आहे. त्यामुळे आता पुणे जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येणार आहे. त्यानंतर लगेच जून महिन्याचे एक हजार पाचशे रुपये याची देखील डीबीटी प्रक्रिया आता सुरू केलेली असून जसा मे महिन्याचा हप्ता खात्यात येईल तसा लगेच तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळेल. मात्र त्यासाठी ते काम करायचं आहे. कोणतं काम आहे पुढे पाहणारच आहोत. तेवढं काम होता लगेच तुम्हाला दोन हप्त्याचा लाभ मिळेल व ही सर्व टोटल रक्कम ही चांगल्या प्रकारची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येईल, सरकारच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येईल. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण ही एक महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणीसाठी आहे. मात्र तुम्ही जर दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूप चांगला फायदा होणार आहे. कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांना आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार. तसेच पहिल्या यादीत त्यांचं नाव येणार असून त्यांना मे महिन्याच्या हप्त्यासोबत लगेच जून महिन्याचा हप्ता मिळणार, असे फायदे होणार आहेत. व आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर हे फायदे तर होतील. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत ते आपण बघूयात. तर यामध्ये बघा आता पुढच्या जिल्ह्यांची लिस्ट आलेली आहे. पहिला जिल्हा सातारा, दुसरा पुणे. आता दोन जिल्हे पाहिले, पंधरा जिल्हे पाहणार आहोत. पंधरा जिल्ह्यापैकी या दोन जिल्ह्यात हप्ता आता सर्वात आधी येणार आहे. सरकारने पंधरा जिल्ह्यांची लिस्ट सादर केलेली आहे. तर यामध्ये बघू शकता आता चांगली खुशखबर आहे ती म्हणजे पुढील क्रमांकाच्या जिल्ह्यामध्ये तो जिल्हा आहे इकडे ठाणे. ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. शंभर कोटींपेक्षा अधिकचा निधी ठाणे जिल्ह्यासाठी पाहायला मिळत आहे. म्हणजे चांगला निधी आता ठाणे जिल्ह्यासाठी वाटप करण्यात येणार आहे. या ठिकाणचा जर विचार केला तर आता जी काही रक्कम आहे, जे काही पैसे आहेत ते वाटपाचा फॉर्म्युला आता ठरलेला असून डीबीटी प्रक्रियेला वेग आलेला आहे. डीबीटी प्रक्रिया ही सरकारने आता सुरू केलेली असून हे पैसे आता थेट बँकेमध्ये आता जमा होणार आहेत. बँक खात्यामध्ये हे पैसे आता जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता काळजी करू नका. तुम्हाला मे महिन्याची जी काही एक हजार पाचशे रुपयांची प्रतीक्षा आहे ती तर मिळणारच, मात्र एक काम केल्यानंतर तुम्हाला लगेचच जून महिन्याचा हप्ता देखील मिळेल. दोन हप्ते मिळून जातील. तर चला आता आपण पुढील जिल्हे व महत्त्वाचे अपडेट बघूया. तर यामध्ये इकडे बघायचं आहे, आता सरकारने पहिला टप्पा हा सुरू करत चांगला दिलासा दिलेला आहे. आता सध्या स्थितीला विचार केला तर आता सरकार पहिला टप्पा सुरू करत आहे, मात्र ती कोणते जिल्हे येतात त्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुम्हाला जर जिल्ह्यांची नावे पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जिल्ह्यांची नावे पुढे आपण सांगणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता तीन ते चार जिल्हे राहिलेले आहेत ते आपण ते तर पाहणारच आहोत, कारण आता सध्या स्थितीला जर विचार केला तर आपण बऱ्याच जिल्ह्यांची नावे आता पाहिलेली आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार त्या जिल्ह्यांची नावे आपण पुढे बघणारच आहोत. तसेच कोणत्या बँकेमध्ये हप्ता सर्वात आधी सरकार सोडत आहे ते देखील तुम्हाला आता सांगणार आहे. व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे मिळवण्यासाठी कोणतं काम करण्यासाठी सरकारने सूचना दिलेल्या आहेत ते देखील आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता नवीन नियम जाहीर झालेला असून आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्ता येत आहे. आता तुम्हाला प्रतीक्षा आहे की जून महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी नेमके कोणते काम करायचे जेणेकरून मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये थेट वर्ग केली जाईल. तर यामध्ये इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता सर्वात आधी तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे तुमचं जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड तुम्हाला दुकानामध्ये घेऊन जायचं आहे. जे काही ई के वाय सी करून देतात, काही केंद्र असतात त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना काय म्हणायचं आहे, आमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी तेवढं लिंक करून द्या. त्यांना एवढंच सांगायचं आहे, त्यांनी जसं तुमचं मोबाईल जे आहे ते मोबाईल नंबर व आधार कार्ड एकमेकाशी लिंक करतील तसं तुमचं एक पहिलं काम होऊन जाईल. पहिलं काम म्हणजे मेचा हप्ता सर्वात आधी येईल व जूनच्या हप्त्यासाठी पात्र ठराल. मात्र अजून एक छोटंसं काम करायचं आहे, तेवढं एक काम केल्यानंतर जूनचा हप्ता टोटल तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आता पुढचं कोणतं काम आहे ते देखील पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी सरकारने दिलेली आहे, ती बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, ती ऐकणं गरजेचं आहे, ती आपण बघूयात. तर इकडे बघू शकता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता पहिला टप्पा पंधरा जिल्ह्यात जाहीर झालेला आहे. सरकारने सरसकट नावे ही आता सांगितलेली असून आता आपण जिल्हे तर बघतच आहोत. तसेच आता सहा बँकांमध्ये हे पैसे सर्वात आधी येणार आहेत. मात्र काही बँकांमध्ये अडचण असून पैसे लवकर मिळणार नाहीयेत. ही अडचण तुम्हाला लगेच दूर करावी लागत असेल. तुम्हाला वाटत असेल की आमच्या ह्याच्यात काही अडचण नाहीये, मात्र बऱ्यापैकी महिलांना आता ही अडचण जी आहे ती पाहायला मिळणार आहे. बऱ्यापैकी महिलांच्या समोर ही अडचण आता येणार असून पैसे हे बँक खात्यात आता जमा होणार नाहीयेत. बँकेतून मोठी अडचण एक काही ठिकाणी होणार आहे. तुम्हाला वाटत असेल आतापर्यंत हप्ते आले तर मग हा पण हप्ता हा आमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल, मात्र असं नाही. आता त्यासाठी तुम्हाला एक काम करावंच लागणार आहे. बँकेचं देखील एक काम करायचं आहे, कारण नवीन नियम आता सरकारने लागू केलेले आहेत. ते कोणतं काम करायचं आहे पुढे सांगणार आहोत. त्यासाठी दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त दीड ते दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. फक्त आता दीड ते दोन मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट आहे ती तुम्हाला सविस्तर पाहायला मिळेल. यामध्ये इकडे बघू शकता आता सरकारने डायरेक्ट घोषणा केलेली आहे. आता तुम्हाला मी जिल्ह्यांची नावे देखील सादर करत आहे. यामध्ये सरकारने आता डायरेक्ट घोषणा केलेली असून आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये सर्व बहिणींना आता मिळणार असून फक्त एक काम करायचं आहे. आता लाभ द्यायचा असेल तर आता दोन्ही महत्त्वाचे कामे करून घ्या, जेणेकरून दोन हप्ते पण मिळून जातील. तसेच जर विचार केला तर आता सरकारने डायरेक्ट मोठी घोषणा केलेली असून आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे सर्व माता भगिनींच्या बँक खात्यात येणार आहेत. आता हे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते देखील सांगणार आहोत. ते काम जर केलं तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळतील. मात्र ते काम केल्यानंतर अजून दोन फायदे होणार आहेत. त्यामध्ये जून महिन्याचा देखील हप्ता मिळेल व पहिल्या यादीत तुमचं नाव येऊन तुम्हाला सर्वात आधी इकडे बघा, सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात हप्ता जमा होईल. तर त्यासाठी कोणतं काम करायचं आहे आपण ते आधी बघूया. तर इकडे बघायचं आहे आता लक्ष देऊन, आता जिल्ह्यांची यादी आलेली असून यामध्ये आता हप्ता मिळणारा पुढचा जिल्हा जाहीर झालेला आहे, तो म्हणजे जिल्हा आहे यवतमाळ. जर आता यवतमाळमध्ये तुम्ही राहत असाल तर याच यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता सरकारकडून पैसे हे सुरू होणार आहेत. सरकारकडून हे पैसे आता थेट जलद गतीने वाटप होणार असून लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. हे पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. सरकारकडून तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता वर्ग करण्यात येणार आहे, म्हणजेच ही रक्कम आता तुम्हाला सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. राहिलेला खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आता इथून पुढे पाहायला मिळणार आहे. आता यवतमाळ जिल्ह्यात देखील हे पैसे सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये देण्यात येणार आहे. तर यामध्ये इकडे बघू शकता, आता सरकार पहिला टप्पा सुरू करत आहे. यामध्ये आता जर विचार केला तर यवतमाळ जिल्हा पण आहे. मात्र आता तुम्हाला प्रतीक्षा आहे की कोणत्या बँकेत सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहे. तर त्यामधील पहिली बँक म्हणजे ती बँक आहे पोस्ट बँक. आता पोस्ट बँकेत बऱ्याच जणांचे आता खाते असेल तर काळजी करू नका. तुमचे बँक खाते जरी पोस्ट बँकेत असेल तर तुम्हाला आता हप्ता सर्वात आधी मिळणार आहे. मग तर तुम्हाला कसलंही काम करण्याची गरज पडणार नाहीये. मे महिन्याचा एक हजार पाचशे रुपये, जून महिन्याचे एक हजार पाचशे रुपये अशी रक्कम ही तुम्हाला मिळणार आहे. टोटल हे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये आता वर्ग केले जाणार आहेत. म्हणजे हे तीन हजार रुपये आता तुम्हाला मिळणार असून थेट लाभार्थ तुमच्या बँक खात्यात सरकारकडून जमा केला जाणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आता अजून पुढची कोणती बँक आहे ते देखील आपण पाहूयात. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघायचा आहे. आता महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. तर इकडे बघू शकता, यामध्ये आता पुढील क्रमांकाची बँक ती म्हणजे एस बी I. आता एकंदरीत विचार केला तर या एस बी I बँकेमध्ये देखील सर्वात आधी हे पैसे आता वर्ग करण्यात येणार आहेत. एकंदरीत जर विचार केला तर हे पैसे थेट बँक खात्यात आता जमा केले जाणार असून लाडक्या बहिणींनो तुम्हाला चांगला दिलासा आता मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. एकंदरीत विचार केला तर एस बी I बँकेमध्ये देखील आता हप्ता हा वाटप केला जाणार आहे. हप्ता आता मिळणार असून थेट रक्कम ही आता लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. आता कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. हे पैसे आता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून वर्ग करण्यात येणार आहेत, सरकारकडून देण्यात येणार आहेत. यामुळे आता तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता एस बी आयमध्ये देखील हे पैसे सर्वात आधी येणार आहेत. अजून कोणत्या बँकात पैसे येणार, गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं, कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहिणीचा हप्ता आता येत आहे व कोणत्या वेळेला येत आहे त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती आपण देत आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.